बारामतीच्या बसेस म्हणजे नाव सोनूबाई आणि हाती कतलाचा वाळा अशा स्वरूपाचीच का वाट्याला आली असा प्रश्न प्रवाशांना पडू लागलेला आहे. आज दुपारी एक वाजता स्वारगेटवरून निघालेली बारामती आगाराची पुणे बारामती नॉनस्टॉप बस दिवे घाटाच्या दुसऱ्या वळणावरती पुन्हा ब्रेक फेल झाली. ब्रेक फेल होण्याची ह्या महिन्यातली ही दुसरी घटना. खरं तर दिवे घाटात पुन्हा एकदा बारामती आगाराच्या बसने जणू काही स्टंट शो केला अशा स्वरूपाची ही घटना घडली होती. आज दुपारी स्वारगेटवरून निघालेली ही विनावाहक विनाथांबा गाडी प्रवाशांना जणू फ्री ॲडव्हेंचर राईड देत देत होती की काय असाच प्रश्न प्रवाशांना पडला. अचानक ब्रेक फेल का होतात बसचे असा प्रश्न या प्रवाशांना पडला असून प्रत्येक वेळी प्रवाशांनी जीव मुठीत धरून प्रवास करायचा का हा देखील प्रश्न या निमित्ताने निर्माण झालेला आहे. या गाडीमध्ये तीस ते पस्तीस प्रवासी होते. जणू काही आयुष्याचा दुसरा रिवाइंड बटन टाकून ते माघारी आल्यासारखीच परिस्थिती होती. बारामती बस दिसायला आधुनिक आहेत, आतून मात्र बेडरूमच्या फॅनसारख्या आहेत. बारामतीच्या बस स्थानक म्हणजे आतून खूप चांगल्या पद्धतीचं करण्यात आलेलं आहे, परंतु बसेस सुधारण्याची गरज आहे असं सातत्याने प्रवासी सांगतात. काही दिवसांपूर्वीच अशी घटना घडली होती, त्यामुळे प्रवासी या गाडीत बसण्याअगोदर लाईफ इन्शुरन्स काढून ठेव ठेवा अशी मागणी करतील तर त्यात नवल वाटणार नाही. काही जण म्हणतात की या बसपेक्षा मला बैलगाडीत जास्त विश्वास वाटतो, कारण शिवशाही बसेस सातत्यानं बंद पडण्याचे प्रकार वाढलेले आहेत. बस बंद पडली की लोक सरावाने उतरतात आणि दुसरी गाडी येण्याची वाट बघतात. ही जणू काही दैनंदिन गोष्ट बनलेली आहे आणि त्यामुळंच आज देखील गाडी बंद पडल्यानंतर पुढे आलेल्या शिवशाही बसने प्रवाशांना बसवून तर दिलं, पण याही बसमध्ये ए सी बंद होता. त्यामुळे जुन्या बुटाला नवं पॉलिश असणाऱ्या या गाड्या आता बंद कराव्यात आणि पुणे बारामती या मार्गावरचं आगाराचं जे अर्ध्याहून अधिक उत्पन्न मिळणारी जी सुविधा आहे ती सगळ्यात चांगली ठेवावी. रेल्वेची स्वप्न दाखवली जातात, एअर कंडिशन स्टँड बांधले जातात, मात्र प्रवासी अजूनही गाडीला ब्रेक फेल लॉटरी खेळण्याचा प्रकार करत आहेत. त्यामुळं या तक्रारीचं फक्त फायलिंग न होता या बसेस बदलण्याची गरज आहे आणि त्या तातडीनं बदलण्याची आवश्यकता आहे. मोठा एखादा अपघात होण्यापूर्वीच हे सगळं निर्माण करण्याची आणि सुविधा नव्याने करण्याची गरज आहे.